भारतात cricket हा केवळ खेळ नाही तर एक धर्म आहे. या खेळाची लोकप्रियता आणि आर्थिक शक्ती पाहता राजकारणी नेत्यांनी क्रिकेट प्रशासनात प्रवेश करणं अपेक्षितच होतं. शरद पवार आणि जय शहा यांच्यासारख्या उदाहरणांवरून हे स्पष्ट होतं की राजकारणी नेते क्रिकेटमध्ये का रस घेत आहेत आणि त्याचे परिणाम काय होतात. या खेळातून राजकारण्यांना नेमकं काय मिळतं समजून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. भारतात क्रिकेटचा इतिहास ब्रिटिश वसाहतवादी काळापासून सुरू होता. स्वातंत्र्यानंतर भारतानं या खेळाला मनापासून स्वीकारलं. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात cricket भारतात अधिकाधिक लोकप्रिय होत गेला. परंतु 1990च्या दशकात भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCI आंतरराष्ट्रीय cricket जगतात महत्वाची भूमिका बजावू लागलं. या काळात BCCIचे प्रशासक जगमोहन डालमिया यांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यांनी 1996च्या cricket विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भारत आणि उपखंडातील देशांना मिळवून दिलं. 1997 मध्ये डालमिया आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे ICC पहिले गोरे नसलेले अध्यक्ष बनले. 1999 मध्ये BCCIनं दूरदर्शन वाहिनीसोबत वार्षिक 7 दशलक्ष डॉलर्सचा करार केला. त्या काळातील तो सर्वात मोठा मीडिया करार होता. 2007 मध्ये इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL सुरू झाल्यानंतर BCCIची आर्थिक ताकद आणखी वाढली. 2017 मध्ये स्टार इंडियानं IPLच्या प्रसारण हक्कांसाठी वार्षिक 434.8 दशलक्ष डॉलर्सचा करार केला. या प्रचंड आर्थिक यशामुळे आणि कोट्यवधी चाहत्यांच्या लोकप्रियतेमुळे राजकारणी नेत्यांचं BCCI कडे लक्ष वेधलं गेलं. BCCI मध्ये राजकारणी नेत्यांचा वाढता प्रभाव हे एक वास्तव आहे. क्रिकेट तज्ज्ञ, खेळाडू, प्रशिक्षक आणि व्यवस्थापन तज्ज्ञांऐवजी राजकीय संबंध असलेले लोक BCCIच्या उच्च पदांवर विराजमान झाले आहेत. या नात्यांमुळे BCCI भारतीय राजकारणाचं एक साधन बनलं आहे. शरद पवार यांचं उदाहरण या संदर्भात महत्वाचं आहे. 2001 मध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद जिंकून त्यांनी क्रिकेट प्रशासनात प्रवेश केला. 2005 मध्ये ते BCCIचे अध्यक्ष बनले आणि 2010 मध्ये ICCचे अध्यक्ष बनले. पवार यांनी क्रिकेट प्रशासनात महत्वाची भूमिका बजावली आहे. 2011च्या विश्वचषक अंतिम सामन्याचं यजमानपद मुंबईला मिळवून दिलं. BKC आणि कांदिवली इथं अत्याधुनिक क्रिकेट सुविधा उभारल्या. राजकारण क्रिकेट प्रशासनापासून वेगळं ठेवलं, परंतु आपल्या प्रभावाचा वापर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या हिताकरिता केला. पवार यांच्या कारकिर्दीवरून असं दिसतं की राजकारणी नेते क्रिकेट प्रशासनात येऊन खेळाच्या विकासासाठी योगदान देऊ शकतात.
परंतु त्याचबरोबर त्यांचा प्रभाव वापरून स्वतःचं राजकीय हितही साधतात. अलीकडच्या काळात जय शहा यांचं उदाहरण क्रिकेट प्रशासनातील राजकीय प्रभावाचं प्रतीक बनलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र असलेले जय शहा 2009 पासून क्रिकेट प्रशासनात सक्रिय आहे. त्यांच्या कारकिर्दीवर आपण नजर टाकूयात. 2009 साली सेंट्रल बोर्ड ऑफ cricket अहमदाबादचं कार्यकारी मंडळ सदस्य, 2013 मध्ये गुजरात क्रिकेट असोसिएशनचे संयुक्त सचिव, 2019 मध्ये BCCIचे सचिव 31 वर्षांच्या वयात, 2021 मध्ये आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष, 2024 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे ICC अध्यक्ष, तेही 35 वर्षांच्या वयात. जय शहा यांनी क्रिकेट प्रशासनात अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये भूमिका बजावली आहे. ते म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियमच्या बांधकामाचं व्यवस्थापन, 2022 मध्ये IPLच्या प्रसारण हक्कांचा विक्रमी सौदा, ते म्हणजे 48,390 कोटी रुपये, महिला प्रीमियर लीगची WPL स्थापना, पुरुष आणि महिला खेळाडूंना समान मानधन, राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे NCA नूतनीकरण. जय शहा यांच्या कारकिर्दीवरून असं दिसतं की राजकीय संबंध असलेल्या व्यक्तींना क्रिकेट प्रशासनात झपाट्यानं प्रगती करता येते. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेटनं आर्थिक आणि व्यावसायिक यश मिळवलं आहे. परंतु त्याचबरोबर एवढ्या कमी वयात इतक्या महत्त्वाच्या पदांवर नियुक्त होणं हे प्रश्न उपस्थित करतं. राजकारणी नेते क्रिकेट प्रशासनाकडे का आकर्षित होतात याची अनेक कारणं आहेत. पहिली म्हणजे लोकप्रियता आणि प्रतिमा. क्रिकेट हा भारतातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. क्रिकेट प्रशासनात सहभागी होऊन राजकारणी नेते आपली लोकप्रियता वाढवू शकतात. उदाहरणार्थ, गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2009 मध्ये गुजरात क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद स्वीकारलं. यामुळे त्यांना राष्ट्रीय स्तरावर दृश्यमानता मिळाली. दुसरं म्हणजे आर्थिक संधी. क्रिकेट हा भारतातील सर्वात श्रीमंत खेळ आहे. BCCI आणि IPLच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचे व्यवहार होतात. या आर्थिक संधींचा फायदा घेण्यासाठी राजकारणी नेते क्रिकेट प्रशासनात येतात. तिसरं म्हणजे प्रभाव आणि सत्ता. BCCI हे जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट संघटना आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेवर ICCवर त्याचा मोठा प्रभाव आहे. या प्रभावाचा वापर करून राजकारणी नेते आपली सत्ता वाढवू शकतात. चौथं म्हणजे राष्ट्रवादी भावना. क्रिकेटच्या माध्यमातून राष्ट्रवादी भावना जागृत करता येते. उदाहरणार्थ, 2023च्या एकदिवसीय विश्वचषक अंतिम सामन्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमला भेट दिली. यामुळे निवडणुकीपूर्वी राष्ट्रीय अभियान वाढण्यास मदत झाली. शेवटचं म्हणजे व्यावसायिक संधी. क्रिकेटशी संबंधित अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध होतात.
उदाहरणार्थ, जय शहा यांच्याकडे टेम्पल एंटरप्राइजमध्ये संचालकपद आणि कुसुम फिन्सर्व्हमध्ये 60% हिस्सा आहे. या व्यवसायांमुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट झाली आहे. क्रिकेटमध्ये प्रचंड पैसाही आहे. ही आकडेवारी पाहूयात. BCCIचं एकूण उत्पन्न 2023-24 मध्ये 11,769 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं, जे मागील वर्षाच्या तुलनेत 78% जास्त आहे. 2023-24 मध्ये BCCIला 8,995 कोटी रुपयांचं प्रत्यक्ष उत्पन्न झालं. BCCIच्या रोख आणि बँक शिल्लक मध्ये 4,200 कोटी रुपयांची वाढ झाली. ती 22-23 मधील 16,493 कोटी रुपयांवरून 2023-24 मध्ये 20,686 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. IPLचं महसूल 2023-27 या कालावधीसाठी IPLच्या प्रसारण हक्कांचा करार 48,390 कोटी रुपयांचा झालेला आहे. IPL 2025 साठी जिओ स्टारला जाहिरातींमधून 4,500 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. IPL 2023 मध्ये BCCIला 5,120 कोटी रुपयांचा अतिरिक्त नफा झाला आहे. प्रसारण हक्क 2023 ते 28 या कालावधीसाठी व्हायकॉम 18 भारतीय क्रिकेटचे डिजिटल आणि टीव्ही प्रसारण हक्क 5,963 कोटी रुपयांना मिळवले आहेत. प्रत्येक सामन्यासाठी टीव्ही हक्कांसाठी 57.5 कोटी रुपये आणि डिजिटल हक्कांपोटी 48 कोटी रुपये असे एकूण 105.5 कोटी रुपये मिळणार आहेत. याशिवाय इतर महत्वाचेही काही आकडे पहा. IPL फ्रँचायझींना 2023 मध्ये BCCI कडून एकूण 4,670 कोटी रुपये मिळालेत. BCCIनं 2023 मध्ये 10 IPL संघांकडून 2,117 कोटी रुपयांचे फ्रँचायझी शुल्क जमा केलंय. virat kohli नं एका जाहिरातीसाठी 11.45 कोटी रुपये आकारले होते. हे आकडे दर्शवतात की cricket, विशेषतः भारतीय cricket, हा एक प्रचंड आर्थिक उद्योग बनला आहे. प्रसारण हक्क, जाहिराती, प्रायोजकत्व आणि फ्रँचायझी यांच्या माध्यमातून अब्जावधी रुपयांची उलाढाल होत आहे.